मित्रांनो, भारतामध्ये आता नवीन चार लेबर कोड आले आहेत आणि या नवीन लेबर कोडनुसार तुमचा पीएफ कॉन्ट्रीब्युशन आता बदलणार आहे आणि यामुळेच तुमची इन हँड सॅलरी सुद्धा कमी होणार आहे. पण हा बदल तुमच्या भविष्यासाठी खूप फायद्याचा ठरणार आहे. तो कसा? चला सोप्या उदाहरणासह बघूया. नवीन लेबर कोडनुसार तुमची बेसिक सॅलरी आता एकूण सीटीसीच्या किमान पन्नास टक्के असणं आवश्यक आहे. आधी कंपन्या बेसिक खूप कमी ठेवायच्या आणि अलाउन्सेस जास्त द्यायच्या, त्यामुळं पीएफ कॉन्ट्रीब्युशन बेसिक वरती खूप कमी पडायचं. आता हे अजिबात चालणार नाही. समजा तुमची सॅलरी आपण वीस हजार रुपये पकडूया. जुन्या लेबर कोडनुसार त्यातील बेसिक हे पगाराच्या तीस टक्के एवढे असेल, म्हणजे अंदाजे सहा हजार रुपये पकडूया. त्यानुसारच बेसिकच्या बारा पर्सेंट म्हणजे सातशे वीस रुपये तुमच्या पीएफ खात्यामध्ये तुमच्या अकाउंटमधून कटतील आणि तेवढीच रक्कम Employer सुद्धा तुमच्या पीएफ खात्यामध्ये टाकेल. म्हणजे सातशे वीस आणि सातशे वीस अशी एकूण चौदाशे चाळीस रुपये तुमच्या हातापर्यंत जमा होत असतील. परंतु आता नवीन लेबर कोडनुसार बेसिक हे किमान सीटीसीच्या पन्नास टक्के आवश्यक असणार आहे. म्हणजेच वीस हजाराचे पन्नास टक्के म्हणजे दहा हजार रुपये तुमचे आता बेसिक असणार आहे आणि दहा हजाराचे बारा पर्सेंट म्हणजे बाराशे रुपये आणि Employer कडून सुद्धा तेवढीच अमाऊंट तुमच्या पीएफ मध्ये येणार आहे. बाराशे आणि बाराशे असे चोवीसशे रुपये तुमचे पीएफच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे अगोदर तुमचे चौदाशे चाळीस रुपये जमा होत असतील तर आता तुमचे चोवीसशे रुपये पीएफच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि यामुळेच तुमचं इन हँड सॅलरी आता कमी होणार आहे. परंतु पीएफ, ग्रॅज्युटी आणि रिटायरमेंट सेव्हिंग तुमच्या दुप्पट होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये याचा खूप फायदा होऊ शकतो. मित्रांनो, तुमचा नवीन लेबर कोड बद्दल काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशा माहितीसाठी टेक्नो टायगरला फॉलो करून ठेवा, म्हणजेच आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.